राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. भाजपाच्या आमदारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भोवती रचला चक्रव्यूह, प्रश्नाची सरबत्ती आणि अतिरिक्त निधीची मागणी. ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बुधवारी झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वरून भाजपाचे आमदार असा राजकीय सामना रंगल्याचे चित्र दिसून आले. शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील पहिल्या बैठकीत भाजपाच्या आमदारांनी निधी आणि समस्यांचा वाडा वाचत शिंदे यांना चक्रव्यूहात खेचण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना अनुदान, हमीभाव, बाजार सुविधांच्या विकासावर जोर हवा, अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन शनिवारी देशाचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. अर्थसंकल्पातून सरकारने सर्वच पिकांना हमीभाव देण्याची तरतूद करावी, हमीभाव बाजाराच्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, फळपिकांसाठी शीतगृहाची सुविधा वाढावी, नैसर्गिक शेतीसाठी भरीव तरतूद करावी, शेती अवजारे आणि यंत्रासाठी अनुदान वाढावे, तसेच वीज जोडणीची गती द्यावी, शेतकऱ्यांची अशी मागणी निर्मला सीतारामनकडे आहे. धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री असताना अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागातून खडीचे काम न करता एकूण 73 कोटी 36 लाख रुपयांची बोगस बिले उजवली गेली. 2021 ते 2023 या काळात हा गैरप्रकार वाढल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी बुधवारी केला. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. सोयाबीनला मिळाला 12 वर्षातील नीचांकी दर, दरात घसरण होत असल्याने उत्पादनात खर्च निघेनाही कठीण. उदगीरात 3950 रुपये भाव. पालिका प्रसूतिगृहाचे होणार सोशल ऑडिट, उच्च न्यायालयाकडून 8 सदस्यांची समिती स्थापन. 10वी 12वीच्या परीक्षेत गैरप्रकार झाल्यास केंद्राची मान्यता रद्द, राज्य मंडळाचा निर्णय. शिक्षण कर्मचारी नियुक्तीच्या निर्णयासह बदल. मीटर न देताच नवीन वीज जोडण्या दिल्याने नाराजी, राज्य वीज नियामक आयोगाकडून महावितरणला 1 लाख रुपये दंड. परभणी हिंगोली जिल्ह्यात 12.5 लाख क्विंटल कापूस खरेदी सीसीआयकडून SMPने, परंतु ओलाव्याच्या प्रमाणानुसार प्रति क्विंटल किमान 7,000 ते कमाल 7,471 रुपये दर देण्यात आले आहे. आर्थिक स्थितीची श्वेतपत्रिका वाढा, सुप्रिया सुळेंची मागणी. पंतप्रधान आवास योजनेतील खासगी विकासकांना जादा निधी, केंद्रीय गृहनिर्माण विभागाकडून विचारणा. बीडच्या गहिनीनाथ शिक्षेचा विजय, वजनगट लढतींना सुरुवात, महाराष्ट्र केसरी लढती आजपासून. केंद्रीय पथकाकडून विहिरीची पाहणी, गावकऱ्यांनी घातला गैरसमजुतीतून घेराव. सरकारी शाळांकडे विद्यार्थ्यांची पाठ, राज्याच्या शैक्षणिक सद्यस्थितीवर प्रकाश टाकणारा अस्सल अहवाल प्रकाशित. सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळी भागातही ऊसाची लागवड वाढली, जिल्ह्यात 83,000 हेक्टरवर लागवड वाढली.
सर्वांच्या सहकार्यातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधणार हसन मुश्रीफ. नीती आयोगाने वाशिम अधिकांशी जिल्हा म्हणून घोषित केला आहे. ही ओळख पुसण्यासाठी आपण प्रयत्न करू. जिल्ह्याच्या प्रगतीचा प्रवास आपल्या सर्वांच्या कार्यकाळामुळे शक्य होईल. पीक विमा, लाडली बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करा, खासदार शिंदेची मागणी. महाराष्ट्रात सुरू असणाऱ्या पीक विमा आणि लाडली बहीण योजनेला यंदाच्या बजेटमध्ये अतिरिक्त तरतूद करण्याची मागणी खासदार श्रीकांत शिंदे यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे केली. राज्यात ढगाळ वातावरणाची शक्यता. राज्यातील थंडीचा कडाका कमीच राहण्याची शक्यता. उत्तर भारतातील बहुतांश ठिकाणी आज थंडी कमी झाली होती. उत्तर भारतातून थंड वाऱ्याचे प्रवाह खंडित झाले आहेत. तसेच राज्यात ढगाळ आणि कोरड्या हवामानामुळे थंडी कमीच आहे. पैसे भरूनही सोलार पंप मिळेना. शेतकऱ्यांनी पैसे भरूनही 3 महिने उलटले तरी अद्याप शेतकऱ्यांना सौर कृषी पंप उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण होत आहे. अर्थसंकल्पापूर्वी मोदी सरकारचा मोठा निर्णय, देशातील शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. सोयाबीन खरेदीला उरले 2 दिवस. जालना जिल्ह्यात 3,44,335 क्विंटल तर बीड जिल्ह्यामध्ये 3,14,492 क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. कापड उद्योगांना स्वस्त कापूस मिळण्यासाठी 11% आयात शुल्क काढा, कापड उद्योगाची अर्थमंत्र्यांकडे मागणी. देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाच्या तुलनेत जास्त आहे. त्यामुळे देशातील कापड उद्योगाला स्वस्त कापूस मिळण्यासाठी कापसावरील 11% आयात शुल्क काढा. पीक विमा आणि भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री, कृषी सचिवांशी थेट चर्चा. पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मंगळवारी मुंबई येथे मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तुरीचे दर बाजारात हमीभावापेक्षा कमी, शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली. मागेल त्याला कांदा चाळ योजना राबवा. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौरपंप व शेततळे ही योजना राबवली. त्यांचा हजारो शेतकऱ्यांना फायदा होत आहे. या धर्तीवर आता मागेल त्याला कांदाचाळ ही योजना राबविण्याची मागणी जिल्ह्यातील शेतकरी वर्ग करीत आहे. राज्यात पावसाला पोषक हवामानाची निर्मिती, किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात थंडी कमी झाली आहे. उन्हाचा चटका आणि कडाका वाढत आहे. आज राज्यात आकाश अंशतः ढगाळ, किमान व तापमानात चढउतार होण्याची शक्यता जास्त आहे. उद्दिष्ट संपताच सोयाबीन खरेदीला ब्रेक, लातूर जिल्ह्यातील शेतकरी संतप्त.